वंचित बहुजन आघाडीचा शेतकरी बांधवांच्या ज्वलंत प्रश्नाकरिता उपोषणास बसलेले प्रगतिशील शेतकरी बाळासाहेब शिंदे यांना जाहीर पाठिंबा. दिनांक 8/12/2023 पासून मौजे नवीन दहिफळ, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथील प्रगतिशील शेतकरी बाळासाहेब शिंदे हे गेल्या 7 दिवसापासून हनुमान मंदिरासमोर शेतकरी बांधवांसह गावकरी तसेच सामाजिक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसह उपोषण करत आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्या अनेक विषयासंदर्भात लेखी निवेदन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर, माननीय तहसीलदार शेवगाव, माननीय पोलीस निरीक्षक शेवगाव पोलीस स्टेशन यांना देण्यात आले आहे. या उपोषणाची अद्यापही शासनाकडून कोणतीही दखल घेतलेली नाही. गुरुवार दिनांक 14/12/2023 रोजी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी तालुका अध्यक्ष शेख प्यारेलालभाई, बाळासाहेब भोसले, असलमभाई पठाण, अविनाश शेळके, शेख शफीकभाई, शेख सईद, MK Lakde यांनी समक्ष भेट देऊन या उपोषणाला श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये जाहीर पाठिंबा दिला. या प्रसंगी राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तसेच उपोषणकर्ते बाळासाहेब शिंदे यांनी आपले विचार व्यक्त केले. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी शेख प्यारेलाल भाई.
माझे सर्व प्रश्न केंद्राशी निगडीत आहेत. याला सर्व जबाबदार केंद्रातले आमचे खासदार, आमचे लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी माझे प्रश्न आतापर्यंत का मांडले नाहीत? त्यांच्यापर्यंत प्रश्न गेले नाही का? ते एवढे पण डोळे झाकून राहतात का? त्यांच्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून किंवा वृत्तपत्रातून बातम्या गेल्या नाही का? का असे दुर्लक्ष करते ते शेतकऱ्याच्या प्रश्नाकडं? खासदार साहेब, तुम्हाला माहीत नाही का आता अतिवृष्टी झाली, केंद्राने कांद्यावर बंदी आणली. काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी? आमच्या आत्महत्येची वेळ आली. माझ्या शेतात आज कांदा सडलेल्या स्थितीत आहे, त्याला भाव भेटला नसता.